वैभववाडी तालुका खरेदी विक्री संघाच्या वतीने शनिवारी आनंदीबाई रावराणे महाविद्यालय सभागृह, वैभववाडी येथे सहकार मेळावा उत्साहात संपन्न झाला. या मेळाव्यास राज्याचे मत्स्य व्यवसाय बंदरे विकास मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी उपस्थिती दर्शवून उपस्थितांना संबोधित केले. तळकोकणात आर्थिक समृद्धीचा एकमेव मार्ग सहकार आहे. जिल्ह्याचे दरडोई उत्पन्न वाढविण्यासाठी सहकार हा सर्वात गतिमान मार्ग आहे. त्यामुळे सहकार क्षेत्रात आपला जिल्हा मागे राहता कामा नये. तसेच दुसरी पिढी सहकारात उभी राहते याचा निश्चित अभिमान आहे. त्यांच्या पाठीशी मी खंबीरपणे उभा आहे. जिल्ह्यात ए आय क्रांती आल्याने जिल्ह्यातील प्रश्न काही मिनिटात सुटत आहेत. त्यामुळे सहकार क्षेत्रातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी देखील ए आयचा वापर प्रभावीपणे केला पाहिजे, असे मत मंत्री नितेश राणे यांनी यावेळी व्यक्त केले. यावेळी जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, जिल्हा बँक संचालक दिलीप रावराणे, वैभववाडी तालुका खरेदी विक्री संघाचे चेअरमन प्रमोद रावराणे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन तुळशीदास रावराणे, भाजपा अध्यक्ष सुधीर नकाशे, नासिर काझी, जयेंद्र रावराणे, भालचंद्र साठे, अरविंद रावराणे, दिगंबर पाटील, सीमा नानिवडेकर, बाळ परब, स्नेहलता चोरगे, श्रद्धा रावराणे, के पी कुंभार, सज्जन काका रावराणे, संभाजी रावराणे, अंबाजी हुंबे, रमेश तावडे, शारदा कांबळे व संस्थांचे चेअरमन, माजी सभापती तसेच पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया.
प्रमोदजींनी दिलगिरी व्यक्त केली तसं मीही दिलगिरी व्यक्त करेन. तर काही लोक या हॉलमध्ये आपण बसू शकलो नाही, काही लोक वरच्या हॉलमध्ये बसलेले आहेत, त्यांच्या आमच्या सगळ्यांच्या वतीने दिलगिरी व्यक्त करेन. आणि जसा प्रमोदजीने व्यासपीठावरच घोषणा करून टाकली, बघा असा विश्वास असला पाहिजे की पालकमंत्री पूर्ण ऐकावं काय म्हणजे पालकमंत्री मी घोषणा करण्या अगोदरच मी घोषणा करून टाकणार आणि तो माझा पालकमंत्री पूर्ण करेल न विचारल्यापेक्षा, हे विश्वास माझ्यासाठी महत्वाचा आहे. म्हणून येणाऱ्या कालावधीमध्ये आणि म्हणून मला असं वाटतं की आमच्या वैभववाडीची गरज आहे, म्हणजे आमचे प्रमोदजी बोलतात असा विषय नाही, तो आमच्या वैभववाडीची गरज आहे की इथे सुसज्ज असा मोठा वैभववाडीचा साधे असा मोठा एक हॉल बांधण्याची जबाबदारी आणि घोषणा ह्या निमित्ताने मी इथे करतो, एवढंही या निमित्ताने आपल्याला.
अजून एक गोष्ट मला करायला लागेल, कारण का मला प्रमोदजींना पूर्ण भाषण स्टेजवर बसून मला ऐकायला लावायला लागेल, म्हणून अजून एक गोष्ट मला करायची, जे खरेदी विक्री संघासाठी जे काही सहकार भवन साठी जे कलेक्टरांकडे जी फाईल आहे, माझं आताच त्यांचं बोलणं झालंय, ती फाईल क्लिअर होईल आणि तो विषय तोही तीन गुंठ्याचा पुढे आपण करू, जेणेकरून त्याची काही तुम्ही चिंता करू. एक तुम्ही सगळ्या जणांनी लक्षात ठेवलं पाहिजे की आज विचारच आहे, मोदी साहेबांसारखा विकास पुरुष आपल्या देशाचे नेतृत्व करतायत. सहकार खातं हे आमच्या अमित शाह साहेबांकडे आहे. त्यांनी गुजरात डीसीसीच्या माध्यमातून, गुजरात जिल्हा बँकेच्या माध्यमातून गुजरात राज्यामध्ये ज्या पद्धतीने सहकार क्षेत्रामध्ये काम केलंय ते आज देशाचं सहकार खात्याचं नेतृत्व करतात. राज्यामध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब नेतृत्व करतायत, त्याच्याबरोबर आमचे अजितदादा आणि एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री म्हणून काम करतायत. सहकार मंत्री जे आमचे बाळासाहेब पाटील आहेत ते कॅबिनेटमध्ये माझ्या एकदम बाजूला बसतात, माझे अतिशय चांगले संबंध त्यांच्याबरोबर. जिल्ह्याचा पालकमंत्री हा तुमचा आमदार आहे. म्हणजे हे सगळ्याच्या सगळ्या गोष्टी आज तुमच्या बाजूने असल्यामुळे सहकार या क्षेत्रामध्ये आता आपण मागे बघू नये हे आवर्जून तुम्हाला सर्वात प्रथम मी या निमित्ताने सांगतो, कारण का ह्याच्यापेक्षा चांगली पोषक परिस्थिती कुठली हा विचार तरी तुम्ही करा. तुम्ही काही मोठा निर्णय डोक्यामध्ये ठेवा, काही मोठा प्रकल्प आखण्याचा विचार करा, सरकारने मोठ्यातली मोठी मागणी करा. आजच्या तारखेला ज्या पद्धतीने तुमच्या सगळ्यांची महाराष्ट्र सरकारमध्ये ताकद आहे, वलय राजकीय वजन आहे, तुम्हाला नाही बोलण्याची ताकद कोणालाच नाही आहे, हे तुम्ही पहिलं डोक्यामध्ये नोंद करून ठेवा. म्हणून माझ्या अपेक्षा तुमच्याकडून मी व्यक्त करतो, कारण आपण या सहकार मेळाव्याच्या निमित्ताने एकत्र जमलो तर आहेच, पण एवढी सगळे तुमची लोक आज अगर सरकारमध्ये असतील, तुमच्या विचाराचं सरकार असेल, तुमच्या घरातला माणूस अगर जिल्ह्यातला पालकमंत्री आणि कॅबिनेट मंत्री असेल, तर मग तुम्ही हात तर राखून मागता कामा नये. जास्तीत जास्त कसं मागता येईल, सहकार क्षेत्र असो, तुम्ही वेगवेगळे नवीन प्रयोग करून काही चांगल्यातले चांगले मोठे प्रस्ताव आमच्याकडे पाठवा. कॅबिनेटमध्ये बसत असताना जास्तीत जास्त प्रस्ताव जेव्हा पश्चिम महाराष्ट्रातून येतात मला दुःख वाटतं. हे सगळेच प्रस्ताव पश्चिम महाराष्ट्रातून सहकारच्या बाबतीमध्ये का येतात, माझ्या कोकणात का येत नाही? माझ्या सिंधुदुर्गातून एक चांगला मोठा प्रस्ताव मला सीएम साहेबांकडे किंवा सहकार मंत्र्यांकडे घेऊन जाण्याची संधी का भेटत नाही? हा नेहमी मनातून प्रश्न आहे. आम्ही नुसतं बोलत असतो की बाबा पश्चिम महाराष्ट्राचा प्रस्ताव आला लगेच त्याला मान्यता मिळाली, उत्तर महाराष्ट्राचा आला लगेच त्याची मान्यता मिळाली, पण आता कोकणाचा कधी येणार हा विचार माझ्या मनामध्ये आहे.
म्हणून प्रमोदजी असेल आणि दिलीपजी असेल, सगळ्याच लोकांना मी सांगतो, आपण सरकारच्या पहिल्या दहा महिन्याच्या कालावधीमध्ये आहोत. अजून साडेचार वर्ष सरकारची जायची आहे आणि म्हणून या चार साडेचार वर्षामध्ये माझी अपेक्षा आहे की तुम्ही मोठ्यातला मोठा प्रस्ताव आमच्याकडे पाठवा आणि मान्य करून देण्याची जबाबदारी ही तुमच्या नितेश राणेंची असेल. हा शब्द तुम्हाला मी आश्वासन देतो. काही चिंता करू नका, प्लॅनिंग मोठी करा. ठीक आहे, या छोट्या मोठ्या गोष्टी सरकारकडे तीन गुंठ्याची जागा काय कोण देणार नाही आपल्याला, आपण आपली राजकीय ताकद बघून फक्त त्या तीन गुंठ्याची घोषणा करायला लावताय हे मला थोडं खोटं वाटतंय. थोडं असं भरडस्त असला पाहिजे ना वैभववाडीसारखा, जयंतराव राणेचा बरोबर आहे, काहीतरी भारदस्त असलं पाहिजे. आता आपण बसलोय तिथे, आम्हाला पण धार कधी येणार, आमची पण ऑइलिंग कधी होणार, तुम्हाला पण वाटलं पाहिजे ना, बघू तरी माझ्या पालकमंत्र्याचं काय वजन आहे सरकारमध्ये. असं काहीतरी प्रस्ताव माझ्याकडे पाठवा, आमच्या सरकारकडे पाठवा, की आपल्याला विश्वास देतो, वेळेत तुम्हाला पूर्ण करून देईन आणि तुम्हाला समाधान वाटेल ह्या काळामध्ये तुम्हाला मी तुम्हाला मान्यता आणून देईन. म्हणून त्याची तुम्ही चिंता करू नका. पण विविध काय प्रयोग आपण करू शकतो. मला नेहमी खंत वाटायचे, मनीषजींनी भाषणामध्ये अतिशय व्यवस्थित पद्धतीने मांडलं. आता जी आपली जी नवीन पिढी आहे ना, त्याला सहकारमध्ये यासारखं वाटत नाही. आपण तुम्ही पश्चिम महाराष्ट्रामध्ये बघा, असंख्य आपल्याकडे पाच सहा जे प्रगतशील शेतकऱ्यांचा आता माझ्या हातात सत्कार झाला, पण जी नवीन पिढी आहे, जे तुम्ही पश्चिम महाराष्ट्राकडे बघा, अन्य भागाकडे बघा, तरुण मुलं पण ह्या सहकार क्षेत्रामध्ये लाखोनी करोडोनी कमवत आहेत, त्या लोकांना नवीन प्रयोग करतायत, मेहनत करतायत आणि ह्या सहकार क्षेत्राच्या माध्यमातून स्वतः एवढ्या आर्थिक सक्षम होत आहेत की त्यांनी अन्य उद्योगपतींच्या पण तुलनेमध्ये ते उतरू शकतात. एवढे ताकदीने पुढे वाढत आहेत, एवढी ताकद ह्या सहकार क्षेत्रामध्ये आहे. फक्त तो धाडस तुम्ही करा, मानसिकता तशी करा, माझं मला कोण मदत करेल असा विचार करू नका. हीच ती वेळ म्हणण्याची परिस्थिती आज ह्या पूर्ण ह्या वेळ आलेली आहे. म्हणून तुम्हीही काही गोष्टीचा अभ्यास करा, अन्य देशांमध्ये काय चाललं, स्पेन सारखा देश असो, ब्राझील सारखा देश असो, इस्रायल सारखा देश असो, अन्य अन्य देशांचा थोडा अभ्यास करा, अन्य राज्यांमध्ये चालणाऱ्या सहकार क्षेत्रामध्ये कामाचा अभ्यास करा, मग त्याचा प्रस्ताव तयार करा आणि सांगा की ह्या या गोष्टी आम्हाला मान्य करून द्या, आम्ही लोक देऊ तुमच्याबरोबर. आज अगर आपण सहकाराच्या माध्यमातून आपला जिल्ह्याचा दरडोई उत्पन्न अगर वाढवायचं असेल, आमच्या राणे साहेबांनी आम्हाला सांगितलं की अडीच लाखाचं दरडोई उत्पन्न आपल्याला साडेचार लाखापर्यंत घेऊन जायचं आणि ते साडेचार लाखापर्यंत अगर पोचायचं असेल तर सहकार हे सर्वात गतिमान मार्ग आहे, हे मी तुम्हाला आवर्जून या निमित्ताने सांगतो.
म्हणून ह्या बाबतीमध्ये ह्या या मेळाव्याच्या निमित्ताने तुम्ही हा विचार परत येऊन जा. का प्रयत्न करतायत प्रमोदजी, का प्रयत्न करतायत आमचे दिलीपजी, का अन्य सहकारातले माझे सहकारी अशा पद्धतीचा मेळावा का घ्यायला प्रयत्न करतायत? आता काय जिल्हा बँकेची कुठे निवडणूक नाही, सोसायटीची निवडणूक नाही, पण आम्हालाही वाटतं की ह्या सहकाराच्या माध्यमातून आमच्या वैभववाडीची दुसरी पिढी अगर उभी राहत असेल, आर्थिक सक्षम होत असेल, तर आपण का प्रयत्न करू नये, का त्या त्या गोष्टीमध्ये आपण हात घालू नये? आणि एवढी मोठी ताकद अगर आपल्या मागे असेल तर निश्चित पद्धतीने तुम्ही प्रयत्न करायला पाहिजे. अजून एक बाब मी तुम्हाला आवर्जून उल्लेख करेन, त्या सहकार असो किंवा कृषी किंवा शेती क्षेत्रामध्ये आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर फार मोठ्या प्रमाणामध्ये होतो. आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या बाबतीमध्ये महाराष्ट्र सरकारने कृत्रिम बुद्धिमत्ता त्याला म्हणतात, त्या बाबतीमध्ये महाराष्ट्र सरकारने धोरण नवीन तयार केलेलं आहे. मी प्रमोदजींना, दिलीपजींना, अन्य सगळ्या मनीषजींना सांगेन त्या धोरणाचा पण अभ्यास मनीषजी करायला पाहिजे. त्या बाबतीमध्ये पण प्रेझेंटेशन शेतकऱ्यांना आणि सहकार क्षेत्रातल्या लोकांना दिलं पाहिजे. कृत्रिम बुद्धिमत्तेच्या माध्यमातून ज्या पद्धतीने जगामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये आज बदल होत आहे, प्रत्येक क्षेत्रामध्ये क्रांती घडते. आज दहा दहा बारा बारा दिवस घेणारे काही प्रश्न आज काही मिनिटांमध्ये सोडवले जातात. आमच्या मनीषजीने विचारा, जिल्हा बँकमध्ये आपण सिंधुदुर्ग जिल्हा बँकेमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर हळूहळू सुरू केलेला आहे. आता आपण जिल्हा बँकमध्ये काही प्रश्न सोडवण्यासाठी जे आपल्याला काही आठवडे लागायचे, आता आपले कर्मचारी काही मिनिटांमध्ये सोडवतात. तुम्ही बँकेमध्ये खातं उघडायला जर समोर अधिकाऱ्याच्या समोर जाल तर तुम्ही बसल्या बसल्या तुमची सगळी सगळा इतिहास त्याच्या समोर येईल आणि खातं उघडायचं का नाही उघडायचं हेही त्याला टिपणी खालती उपलब्ध होणारं तंत्रज्ञान आज आपल्या जिल्हा बँकमध्ये वापरते. म्हणून आपणही ह्या माध्यमातून विचार करू. ग्रामीण भागामध्ये तुम्हाला लागणाऱ्या जे टेक्नॉलॉजीची मदत असेल, जो काही तुम्हाला ताकद असेल ती आम्ही उभं करून देण्यासाठी तयार आहोत. आज आपण सिंधुदुर्ग जिल्हा म्हणून जेव्हा ए आय युक्त जिल्हा म्हणून आपण विचार करतो तेव्हा आपण कृषी क्षेत्रामध्ये पण आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर सुरू केलेला आहे. म्हणजे हवामानामध्ये होणारे बदल, काही पॅटर्नचा आपण अभ्यास करतो का बाबा पाऊस कसा पडलाय पडतोय, त्या पावसामध्ये पिकांचा कुठल्या पद्धतीने आपण त्यांना आपण शेती करू शकतो, या सगळ्याचा फार अभ्यासपूर्ण आपण अभ्यासपूर्ण विचार आपण करू, त्याच्या दिशेने आपण पावलं टाकतोय. म्हणून ह्या सगळ्या बाबतीचा ह्या निमित्ताने आपण काय वैभववाडीमध्ये सहकार क्षेत्र कसं वाढवू शकतो या बाबतीमध्ये विचार करण्यासाठी पण हा सहकार मेळावा अतिशय उत्कृष्ट सुरुवात. या निमित्ताने तुम्हालाही कळेल, आज तुमच्या सहकार मेळाव्याच्या निमित्ताने जिल्हा बँकेचे अध्यक्ष इथे आहेत, पणन मंडळांचे लोक इथे आहेत, आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे लोक आहेत.
तुम्ही मागायचं आणि आम्ही द्यायचं, एवढं जर समीकरण ह्या सगळ्या बाबतीमध्ये असेल तर आपण मागे पडता कामा नये. आमची अपेक्षा आहे की येणाऱ्या वर्षामध्ये, दोन वर्षामध्ये जेव्हा असेच सहकार मेळावा मेळावा आम्ही घेऊ तेव्हा ह्या तसंच प्रगतशील शेतकरी म्हणून पण हा पूर्ण हॉल भरला पाहिजे. काहीतरी वेगळं ह्या वैभववाडी तालुक्याने केलं, काहीतरी वेगळा प्रयोग ह्या वैभववाडी तालुक्यामध्ये झाले आहेत, त्यांना सत्कार करण्यासाठी पण हा हॉल तेवढाच भरला पाहिजे. ह्या पद्धतीने आपण सगळ्यांना विचार करू. म्हणून ह्या निमित्ताने मी आपल्याला सरकारचा प्रतिनिधी म्हणून मी आपल्याला विश्वास देण्यासाठी इथे आलेलो आहे. कोकणामध्ये आपल्याला आर्थिक समृद्धी आणायची असेल तर सहकार हा एकमेव मार्ग आहे. याच्यावर आपण बोट ठेवलं तर आपल्याला निश्चितपणे पुढे मार्ग सुगम होऊ शकतो. मग त्यासाठी जी सरकारची ताकद, जे काय आमच्या अधिकारी वर्गाची ताकद तुमच्या मागे उभी करायची असेल, तुम्हाला फक्त हाक मारायचा, तुम्हाला फक्त मागायचं, जास्त काय संघर्ष करायची पण गरज नाही, जास्त काय वाट पाहायची पण गरज नाही. तुम्ही बोलायचं आणि आम्ही करायचं, एवढं साधं समीकरण आजच्या काळामध्ये तुम्हाला पाहायला मिळतं. असंख्य गोष्टी आज काजू संदर्भात, जी आय मानकांच्या संदर्भात असंख्य विषय आज आपल्या पटलावर आहे. मी असो, प्रमोदजी असो, दिलीपरावजी असो, सगळेजण आम्ही एक दुसऱ्याच्या संपर्कात राहणारे कार्यकर्ते आहोत. आणि म्हणून जेव्हा जेव्हा तुम्हाला गरज भासेल, जेव्हा जेव्हा सरकारी यंत्रणा तुमच्या मागे उभी करायची असेल, जिल्हा बँकेची यंत्रणा उभी करायची असेल, आता जिल्हा बँक म्हटली तर ह्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन काही वर्षाअगोदर वेगळा होता. रोजगाराच्या संदर्भात जो मनीषजींनी आणि त्यांच्या सहकार्याने घेतलेला निर्णय अतिशय कौतुकास्पद आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्या जिल्हा बँकमध्ये आज चालू असलेली भरती ही आपल्या असंख्य विद्यार्थ्यांचं, तरुण तरुणींचं भविष्य घडवणारी आहे. पण आम्ही नेमका तो निर्णय का घेतला त्याबद्दल विचार करायला पाहिजे. काही वर्ष आपलं काय व्हायचं, जिल्हा बँक म्हटलं तर ह्याला टेम्पररी लाव, त्याला टेम्पररी लाव, बिचारा आमच्या मुलांवर सगळी टांगती तलवार, तो कधी बाहेर काढला जाईल त्याला काहीच वेगळा विषय माहिती. ते पण निवडणुकीमध्ये ह्या सगळ्या नोकऱ्यांचा भरतीचा वापर वेगळ्या पद्धतीने करून जायचा. मग आम्ही विचार केला, आम्ही राणे साहेबांना राणे साहेबांनी आम्हाला याबद्दल मार्गदर्शन केलं की अशा पद्धतीची मुलांची फसवणूक होता कामा नये. नोकऱ्या द्यायच्या असेल तर परमनंट द्या, नाही तर देऊच नका. उगाच टांगती तलवार त्यांच्या डोक्यावर ठेवायची नाही. मग मनीषजी असतील, त्यांचे सगळे सहकारी असतील, नाबार्ड असो, अन्य सहकार या सगळ्या लोकांशी संपर्क करून आपल्या जिल्हा बँकमध्ये अधिकृत भरती करण्याची परवानगी मिळवली आणि आता ती प्रक्रिया बघा आता या निमित्ताने सुरू.
आणि हा फक्त पहिला टप्पा आहे, अजून दोन तीन टप्पे यायचे आहेत. म्हणून ह्या पद्धतीचं काम करायचं असेल ना तर ठोस काम करायचं, लोकांना फसवण्याचं काम करायचं नाही. आम्हाला निवडणुकीमध्ये मतदान करू नका, आमच्या पक्षामध्ये प्रवेश करू नका, पण तुमच्या मुलाचं मुलीचं भविष्य आम्ही खराब व्हायला देणार नाही, ही भूमिका आमची असल्यामुळे आम्ही अशा पद्धतीचे निर्णय घेतो. ठोस काम म्हणजे उद्या तो परमनंट ती मुलगी तिथे बँकेमध्ये लागली, पॅनल कोणाचा असो, त्या मुलगीला पण तिथे नोकरी कोण घालू शकणार नाही. अशा पद्धतीचं मजबूत काम आणि कायमस्वरूपी ह्या जिल्ह्याचा भविष्य घडवण्याचं काम हे आमच्या माध्यमातून होत आहे. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आपल्या नजरेसमोर यावा, आपणही विचार करावा. एवढ्या ताकदीने अगर आपण इथे जमत असाल म्हणजे आपला विश्वास आमच्यावर निश्चित पद्धतीने त्या निश्चित पद्धतीने आहे, हे संदेश ह्या निमित्ताने आपल्याला आम्हाला पाहायला मिळतो. म्हणून हा विश्वास आमच्या माध्यमातून अजून घट्ट कसं होईल, वाढेल कसा, हे आम्ही आमच्या कृतीतून दाखवण्याची जबाबदारी ही आमची निश्चित पद्धतीने असेल. परत एकदा आमचे प्रमोदजी असतील, दिलीपरावजी असतील, सगळे सहकारी अतिशय मेहनत करून हा सहकार मेळावा त्यांनी आयोजित केले. मला तर म्हटलं महिन्या अगोदरच सांगितलं तर सत्तावीस तारीख तुमची पाहिजे, आपल्याला तिथे जमायचं. ही मूळ संकल्पना एवढी चांगली होती की तालुका निहाळ जर आपण आपल्याशी सगळ्यांशी संवाद करायला आपण सुरू केलं आणि सरकारच्या सुरुवातीच्या काळामध्ये जर आपण एक दुसऱ्याशी बोललो, आम्ही तुमचं ऐकलं, तर पुढच्या चार वर्षामध्ये आम्हाला नेमकं काय करायचं आहे हे आमच्याकडे दिशा स्पष्ट होऊन जाईल. तुम्ही जे मागाल तर धोरणात्मक अगर कुठला निर्णय असेल, कुठला मोठा प्रस्ताव असेल, तर आम्हालाही चार वर्ष सरकार असल्यामुळे ते सगळे विषय सोडवण्यासाठी पण आमच्याकडे वेळ असेल. म्हणून ह्या सगळ्याचा संवादाचा फायदा, हे संवाद आहे. आपण जेव्हा सगळ्यांची एक दुसऱ्याशी आपण भेटतोय, बोलतोय, हा संवाद आहे. भेटीगाठीच्याच माध्यमातून जिल्ह्याचा, राज्याचा, तालुक्याचा विकास होऊ शकतो असा मानणारा व्यक्ती नाही. म्हणून ह्या निमित्ताने जो हा मेळावा आपण आयोजित केलाय माझ्या सहकार्याने, ते अतिशय मी त्यांचं अभिनंदन तर करेन, पण ह्या मेळाव्याच्या निमित्ताने आमच्या खांद्यावरची जबाबदारी निश्चित पद्धतीने वाढली आहे, हाही संदेश तुम्हाला सगळ्यांना देऊन जातो. आम्ही तुम्ही ज्या ज्या जबाबदाऱ्या आमच्या खांद्यावर या सहकार्याच्या निमित्ताने आमच्या खांद्यावर टाकाल त्या सगळ्या जबाबदाऱ्या पूर्ण होतील, हा विश्वास तुम्हाला जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी इथे तुम्हाला सांगतो. कुठल्याच विषयामध्ये मागे पुढे पडणार नाही. म्हणून सुरुवातीला जसं म्हणतो म्हटलं ताकदीचा प्रस्ताव माझ्याकडे द्या, एकच देऊ नका, सुरुवात करा. आपण चार साडेचार वर्षामध्ये या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून, आमच्या देवेंद्रजींच्या नेतृत्वाच्या माध्यमातून आणि वरती आमच्या मोदी साहेब आणि अमित शाह साहेबांच्या नेतृत्वाच्या माध्यमातून आपल्या वैभववाडीमध्ये, सिंधुदुर्गामध्ये एक एवढा वेगळं सहकाराचं एक आपण क्रांती घडूया, त्याचा अभ्यास करण्यासाठी देशाचे लोक आले पाहिजे, हा विचार तुम्हाला मी इथे देऊन जातोय. म्हणून परत एकदा आपल्या सगळ्या जणांना एवढ्या मोठ्या संख्येत तुम्ही इथे आलात, आपल्या सगळ्या जणांचा मनापासून आभार मानतो.
आमचे प्रमोदजी असतील, दिलीपजी असतील, अरविंदराव राणे सगळेच माझे ज्येष्ठ सहकारी, त्यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन जी मेहनत इथे केली आहे, तुमच्याही सगळ्यांचे मी आभार आणि अभिनंदन करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरोखर उपयुक्त.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या एम I D C Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. फिजिन्स furniture mall, Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, दहा वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा फिजियम furniture mall, P fifty, M I D C Kudal, Sindhudurg. Mobile number nine six zero five three one five seven one five आणि nine three two five one zero eight five zero one.